मी वसुधा, Vasu Kitchenमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आज एक तुमच्यासाठी झणझणीत चविष्ट आणि टोफूला पर्याय म्हणून एक हेल्दी स्वादिष्ट अशी रेसिपी आपल्यासाठी घेऊन आली आहे. सोयाबीन चिली म्हटलं की सर्वात महत्त्वाचा घटक येतो म्हणजे तो सोयाबीन वड्या, आणि त्या सोयाबीनच्या वड्या आपण अर्धी वाटी घेतलेल्या आहे, मोठी अर्धी वाटी सोयाबीनच्या वड्या. उभा कापलेला कोबी, चौकोनी कापलेली एक शिमला मिर्च आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन आपण त्याचे चौकोनी क्यूब तयार केलेले आहेत. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, दोन चमचे मैदा घेतला आहे, थोडासा लसूण, थोडासा मिरच्या, कापलेल्या मिरच्या, त्यानंतर आल्याचे तुकडे, कोथिंबीर, green chilli sauce, soya sauce आणि टोमॅटो सॉस प्रत्येकी एक एक चमचा घेतलेला आहे. हे झालं आपलं सोयाबीन चिलीचं साहित्य. तर आपण आता सोयाबीनच्या कृतीला सुरुवात करूया. एक मोठं बाऊल घेऊया, त्या बाऊलमध्ये उकळलेलं पाणी ओतायचं आहे. आपल्या गरजेप्रमाणे वड्या बुडतील इतक्या मापाचं आपण गरम उकळलेलं पाणी घेतलं आहे. उकळल्या पाण्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण दोन चमचे मीठ घालणार आहोत, कारण मीठ थोडं जास्त घातलं तरी काही हरकत नाही, कारण आपण सोयाबीनच्या वड्या नंतर पाण्यातून काढून पिळून घेणार आहोत. त्यात आपण थोडासा सोया सॉस टाकूया आणि थोडासा चिली सॉससुद्धा टाकूया. त्यानंतर थोडासा आपण टोमॅटो सॉस देखील टाकलेला आहे. हे आपण चांगल्या प्रकारे ढवळून घेऊ आणि ढवळल्यानंतर आपण या सोयाबीनच्या वड्या आपण टाकूया. सोयाबीनच्या वड्या चांगल्या आपण हलवून घेऊ. हलवून घेतल्यानंतर एक पंधरा मिनिटाचा वेळ एक पंधरा मिनिटाचा कालावधी आपण कालावधीसाठी आपण हे झाकून ठेवूया. आता पंधरा मिनिटं सोयाबीन भिजून झालेली आहे, तर आपण आता तिला गाळून घेऊ आणि थोडंसं थंड पाणी टाकू. आता आपल्या हाताला पेलेल इतकं ते थंड झालंय. ते थंड झाल्यानंतर आपण ते छानपैकी पिळून घेणार आहोत.
असं घट्ट असं ते पिळायचं आहे. त्याच्यातलं जेवढं पाणी आपल्याला काढता येईल जास्तीत जास्त तेवढं पाणी काढण्याचा आपण प्रयत्न करायचा, की जेणेकरून त्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हा आपल्याला कमीत कमी लावून सोयाबीनच्या वड्या आपल्याला तळता येतील, असं आपण करून घेऊया. सोयाबीनच्या वड्या आपण आता घट्ट पिळून घेतल्या आहेत. त्या पिळून घेतलेल्या वड्यांवर थोडंसं आपण लाल तिखट, माझ्या घरात छोटी मुलं आहेत त्याच्यामुळे मी थोडीशी लाल पूड आणि थोडीशी काळी मिरची पूड यात मी टाकलेली आहे. त्याचप्रमाणे आपण आधी पण मीठ घातलेलं आहे, पण सोयाबीनच्या वड्या पिळून झाल्यानंतर त्यातलं बरंचसं मीठ निघून गेलं आहे, म्हणून मी थोडंसं मीठ पण घालते. मीठ घालताना अतिशय काळजीपूर्वक घालायचं आहे. आपल्याला अजून एकदा परत एकदा मीठ घालायचं आहे हे विचारात आपण घ्यायचं आणि मगच आपण मीठ घालायचं. मी थोडंसं लाल तिखट आणि मिरे मिऱ्याची पूड, काळी मिऱ्याची पूड याच्यात टाकलेली आहे. थोडीशी धणे पावडर पण टाकते. त्यानंतर गरजेप्रमाणे आपण पण तरी साधारणपणे दोन चमचे हे लागतातच. दोन चमचे आपण मैदा आणि जवळपास दीड चमचा ही कॉर्नफ्लॉवर पावडर आपण यात टाकली. यात आपण मैदा, कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट आणि काळ्या मिऱ्याची पूड घातली. आता आपण छानपैकी हे मिक्स करायचं आहे की जेणेकरून या सगळ्याला याचं कोटिंग होईल आणि छान कोटिंग झालं की मग ते एक एक असे फ्राय करणार आहोत. जेव्हा व्यवस्थित त्याला कोटिंग होईल तेव्हा त्या सोयाबीनच्या वड्यांमध्ये तेल आतमध्ये जाणार नाही, याची आपण चांगली काळजी घ्यायची आहे. त्याच्यावर चांगलं याला कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण त्याला व्यवस्थित घोळू त्यावेळेस त्याला छान कोटिंग. वड्या तळण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवली. कढईत आपण तेल टाकूया. तेल कडकडीत असं तापलेलं आहे आणि या कडकडीत तेलात तापलेल्या तेलात आपण या सोयाबीन अशा सोडायच्या आहेत. सुरुवातीला आपण सोयाबीनच्या वड्या हलवतो तेव्हा त्या कधी कधी एकमेकांना चिटकलेल्या असतात, पण त्या चिटकलेल्या असल्या तरी काळजी करायचं काही काम नाही. तर थोड्याशा तळल्यानंतर आपोआपच त्या एकमेकींना सोडून देतात आणि छान अशा सोयाबीनच्या वड्या तळल्या जातात. गॅस हा शक्यतो मध्यम ते मोठ्या आकारातच ठेवायचा आहे, जेणेकरून त्या वड्या फास्ट तळल्या जातील आणि सोयाबीनच्या वड्यांमध्ये तेल हे जमा होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. छान अशा सोयाबीनच्या वड्या तळून झालेल्या आहेत. तर छान असा खरखर असा मस्त सोयाबीनच्या वड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला.
आपण दुसरी एक कढई घेतली, त्या कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेऊया. तेल चांगल्यापैकी तापू देऊया. तेल आता कडकडीत तापलंय, कडकडीत तेल तापलंय, त्यामध्ये आपण लसूण, आलं आणि थोडीशी मिरचीचे तुकडे काही घालूया. त्यामध्ये आपण कांद्याचे तुकडे, शिमला मिरची टाकून गॅस हा फास्ट ठेवायचा आहे आणि गॅस फास्ट ठेवून हे आपण छानपैकी असं सॉटे करायचे आहे. कांदा थोडासा ट्रान्सल्यूट झाला की मग आपण त्याच्यामध्ये शिमला मिरची आपण आधीच टाकली आहे, पण आता आपण कोबी टाकूया. यातच आपण एक चमचा soya sauce, tomato sauce, green chilli sauce हे सगळं टाकणार आहोत. त्यासोबतच आपण एक दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे आणि त्या कॉर्नफ्लॉवरची आपण एक स्लरी तयार करू. अशी छान अशी स्लरी तयार करायची. कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करत असताना ती खाली चिपकते, घट्ट होते, ती व्यवस्थित हलवायची आणि ही स्लरी याच्यात ओतू द्यायची. त्यानंतर आपल्याला हवे तितके आपण पाणी टाकून घेऊया. छान अशी घट्ट ही ग्रेव्ही तयार होऊ द्यायची आणि ग्रेव्ही घट्ट झाली असं आपल्या लक्षात आलं की मग यामध्ये आपण तळलेल्या सोयाबीनच्या वड्या टाकणार आहोत. छान असा कलर पण आलेला आहे आणि खमंग वास दरवळत आहे. सुंदर अशा वासानंतर आपण या वड्या यात टाकणार आहोत. माझ्या बाळांसाठी मी यातल्या काही वड्या तशाच खाण्यासाठी शिल्लक ठेवलेल्या आहेत. व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे.
याला आता आपण खूप वेळ असं शिजवत बसणार नाहीये. थोडंसं सगळं ग्रेव्ही सोयाबीनला चिटकल्यानंतर आपण त्यात कोथिंबीर टाकूया आणि आता सोयाबीन वड्या ह्या सर्व करण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर त्या आता आपण सर्व करूया. सुंदर अशी सोयाबीन चिली ही आता तयार झालेली आहे आणि ही सर्विंगसाठी रेडी आहे.